हाय, आज तुम्ही सगळेजण म्हणत असाल की एवढे सगळे कुठे चाललेत रेडी होऊन, तर आम्ही चाललो होतो एका छोट्याशा कार्यक्रमाला. तर ते म्हणजे होतं स्नेहलचं डोहाळे जेवण. तर आम्ही पटापट निघालो, ट्रेनमध्ये बसलो. ट्रेनमध्ये खूप गर्दी होती. इथून तिथून त्या गर्दीतून फायनली आम्ही बाहेर आलो. मग स्नेहलच्या बिल्डिंगकडे गेलो. तिच्या बिल्डिंगच्या इथे गेल्याच्यानंतर आम्ही वरती आलो. वरती आल्यावर बघितलं तर खूप असं सुंदर डेकोरेशन केलं होतं. स्नेहल आणि तिचा नवरा दोघेही खूप छान दिसत होते. स्नेहलचं घर अगदी तिच्यासारखं सुंदर आहे आणि मला खूप आवडलं तिचं घर पण आणि ते डेकोरेशन केलेलं ते सुद्धा. तर मग डेकोरेशनचा व्हिडिओ वगैरे मी केला. त्यानंतरनी मग एक एक बायका सगळ्याजणी येऊन तिची ओटी वगैरे भरत होत्या. ओटी वगैरे भरून झाल्याच्या नंतरनी ते जिलेबी आणि पेढा असं चोज करायचं असतं, तर त्या लोकांनी विठ्ठल आणि रुक्माई ठेवली होती. तर त्यामधून तिने एक काहीतरी निवडलं, तर ते तुम्ही नंतरनी माझ्या व्लॉगमध्ये तुम्हाला कळेलच काय होतं ते. आणि मग त्यानंतरनी ते सर्व कार्यक्रम झाल्याच्या नंतरनी अशा छोट्या छोट्या मुली खूप छान असा डान्स करत होत्या. ह्या त्या स्नेहलचे नातेवाईकच होते, त्या मुली डान्स करत होत्या. तर त्या आजी त्यांना पाठीमागून डायरेक्शन देत होत्या, असा डान्स करा म्हणून. खूप एन्जॉय केला आम्ही. आणि फायनली मग आम्ही बसलो जेवायला, कारण की खूप भूक लागली होती आणि भूक तर लागलीच होती आणि आम्हाला घरी यायची घाई पण खूप होती, कारण की पाऊस पडत होता. त्यामुळं आम्ही लोक पटपट जेवून वगैरे करून फायनली आलो स्टेशनला. कोळीची खूप घाई होती घरी जायची, तर ती खूप खुश होती घरी जाण्यासाठी.